हिंदू धर्मामध्ये देवी दुर्गा ही एक महत्त्वाची देवी मानली जाते. देवी दुर्गा सर्वात प्रमुख भारतीय देवतांपैकी एक आहे. शक्ती संप्रदायाची मुख्य देवता आहे, ज्याची तुलना सर्वोच्च ब्रह्मांशी केली जाते. तसेच दुर्गम नावाच्या एका महान राक्षसाचा वध केल्यामुळे आईचे नाव दुर्गादेवी पडले आणि दुर्गादेवी अत्यंत आदरणीय मानली जाते. महादेवाच्या मुख्य गुणांपैकी एक म्हणून तिची सर्वत्र पूजा केली जाते. संरक्षण, मातृत्व, विनाश, शक्ती आणि संघर्ष हे सर्व तिच्याशी जोडलेले आहेत. पौराणिक मान्यतेनुसार देवी दुर्गा भुवनेश्वरीच्या 5 रूपांपैकी एक आहे. तिची कथा शांती, समृद्धी आणि धर्माला जे लोक धोका निर्माण करतात अशा वाईट आसुरी शक्तींचा विनाश करते. तसेच वाईटावर चांगल्याच्या विजयाबद्दल देवी दुर्गेची कथा आहे. देवी दुर्गा पीडितांना मुक्त करण्यासाठी आणि दुष्टांवर तिचा दैवी क्रोध सोडते असे म्हटले जाते. या संपूर्ण सृष्टीला सक्षम करण्यासाठी देवी दुर्गेचा समावेश आहे. देवी दुर्गा स्वतःला एक वेगळी देवता म्हणून स्थापित केले आहे. देवी दुर्गा ही एक मातेसमान व्यक्तिरेखा आहे, जिला सिंह किंवा वाघावर स्वार होऊन अनेक हातांनी शस्त्रे धारण करून दैत्यांशी आणि राक्षसांशी लढणारी एक सुंदर स्त्री म्हणून ओळखली जाते. देवी दुर्गा केंद्रित पंथ असलेल्या शक्तिवादाच्या अनुयायांमध्ये ती पूजनीय आहे. शैव तसेच वैष्णव धर्मासारख्या इतर धर्मांमध्ये ही ती अत्यंत पूजनीय आहे. देवी दुर्गा ही वेगवेगळ्या संस्कृतीमधील विविध देवतांशी जोडलेली आहे. अनेक देवी भक्त तसेच अनुयायी सप्तश्लोकी दुर्गा सप्तशतीचे पठण करून तिचे आशीर्वाद मिळवतात. देवी दुर्गेचे 2 ग्रंथ आहेत, ते म्हणजे देवी महात्म्य आणि देवी भागवत हे शक्तिवादाचे 2 सर्वात प्रमुख धर्मग्रंथ आहेत. देवी दुर्गा हिला देवी किंवा शक्ती यांना विश्वाची आग, ती माय निर्माता आणि ब्रह्म म्हणून सन्मानित केले जाते. अनेक हिंदू धर्मग्रंथांमध्ये देवीचा उल्लेख आणि आदर केला जातो. संपूर्ण भारतामध्ये विशेषतः पश्चिम बंगाल, ओडिसा, झारखंड, आसाम आणि बिहार या पूर्वेकडील प्रांतामध्ये तसेच बांगलादेश आणि नेपाळमध्ये देवी दुर्गेची पूजा केली जाते. वसंत ऋतू आणि शरद ऋतूतील कापणीनंतर विशेषतः दुर्गापूजा आणि नवरात्र उत्सवाच्या दरम्यान देवी दुर्गेची अत्यंत मनोभावे पूजा केली जाते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत देवी दुर्गेच्या जन्माची कथा. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण देवी देवतांच्या कथा पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. महिषासूर नावाच्या दुष्ट राक्षसाशी लढण्यासाठी देवी दुर्गेची निर्मिती झाली आहे. असे म्हटले जाते की महिषासूर नावाच्या राक्षसाने भगवान शिवांची घोर तपश्चर्या एका पायावरती उभे राहून केली होती आणि भगवान शिव त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांना वर मागण्यासाठी सांगतात. त्यावेळेस महिषासूर नावाच्या दैत्याने अमरत्वाचा वर मागितला होता आणि त्याने संपूर्ण सृष्टीवरती हैदोस घातला होता. म्हणूनच ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी त्यांच्या शक्ती एकत्रित करून 10 हातांचे एक भयानक स्त्रीरूप निर्माण केले. सर्व देवी देवतांनी मिळून दुर्गेला पवित्र गंगेच्या पाण्यातून आत्मा म्हणून उदयास आल्यावरती तिला शारीरिक रूप दिले. त्यापैकी भगवान शिव यांनी तिचा चेहरा बनवला, तर देवाधिदेव इंद्रदेव यांनी तिचे धड बनवले. तसेच ब्रह्मदेवांनी तिचे दात बनवले, चंद्रांनी तिचे स्तन बनवले, भूदेवांनी तिचे खालचे धड बनवले, वरुण देवांनी तिच्या मांड्या आणि गुडघे बनवले, अग्निदेवांनी तिचे डोळे बनवले. सर्व शक्तींनी मिळून ती इतर सर्व देवी देवतांच्या क्षमता एकत्रित करून निर्माण झालेली एक परमशक्ती होती. तिला महामाया म्हणून ओळखली जाते. ही संपूर्ण विश्वाची महान माता आहे. ही संपूर्ण विश्वातील शक्तींच्या निर्मिती, संरक्षण आणि निर्मूलनासाठी जबाबदार आहे. सर्व देवी देवतांनी मिळून देवी दुर्गेची निर्मिती केली आणि तिला सर्व देवी देवतांनी आशीर्वाद दिले आणि तिला वेगवेगळी शस्त्रेसुद्धा बहाल केली. देवी दुर्गा ही एक महान योद्ध्याप्रमाणे सशस्त्र सिंहावर स्वार होऊन युद्धामध्ये उतरली आणि एका महाभयंकर युद्ध झाले आणि त्या युद्धाच्या शेवटी एक कठीण युद्धानंतर देवी दुर्गेने शेवटी तिच्या त्रिशूलाने राक्षस राजाला म्हणजेच महिषासुराला ठार केले.
तिच्या या विजयाचा आनंद स्वर्ग आणि संपूर्ण पृथ्वी तलावरती साजरा केला आणि तिन्ही ग्रह पुन्हा एकदा शांततेमध्ये आले. संपूर्ण दैत्यांचा नाश झाला. देवी दुर्गेने राक्षसांचा राजाचाच वध केल्यामुळे तिन्ही लोकांमध्ये शांतीचे वातावरण निर्माण झाले. संस्कृतमध्ये देवी दुर्गा हा शब्द किल्ला किंवा सुरक्षित स्थानांचा संदर्भ देतो. नाशिनी याचाच अर्थ दुःख दूर करणारी माता असा होतो. हे दुर्गेचे दुसरे नाव आहे. तिचे नाव तिच्या भक्तांचे रक्षण करता आणि जगातील वाईटाचा नाश करणारी म्हणून तिचे कार्य दर्शवले जाते. अशा प्रकारे सर्व देवी देवतांनी मिळून देवी दुर्गेची निर्मिती केली होती असे पौराणिक कथांमध्ये सांगितले जाते. वैष्णव परंपरेनुसार दुर्गा ही योगमायेच्या विविध उपमा आणि अवतारांपैकी एक आहे, जी विष्णूच्या भ्रामक शक्तीचे मानले जाते. विष्णू दुर्गेला देवकीच्या सातव्या मुलाला रोहिणीच्या गर्भाशयात स्थानांतरित करण्याचे काम देतात. त्याचबरोबर यशोदा आणि नंदाची तान्ह्या मुलीच्या रूपात पृथ्वीवरती जन्माला येतात, जेणेकरून तिला कृष्णाबरोबर बदलता येईल. जेव्हा कंसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने 18 हात असलेल्या देवीचे खरे रूप प्रकट केले. लिंबाचा हार घातला. देवीने असे सांगितले की कंसाचा वध करणारा आधीच जन्माला आला आहे, तो गायब होण्यापूर्वीच. दुर्गेला अनेकदा विष्णूची बहीण म्हणून या भूमिकेत संकल्पित केले जाते. मार्कंडेय पुराणानुसार देवीची पूजा 9 दिवस किंवा 4 दिवस चालते. दुर्गेच्या विजयाचा दिवस विजयादशमी किंवा दसरा म्हणून साजरा केला जातो. विजयादशमी या दिवसाचा अर्थ 10व्या दिवशी विजय असा होतो, म्हणूनच या दिवसाला विजयादशमी दसरा असे म्हटले जाते. देवीचे राक्षसासोबत युद्ध 10 दिवस चालले होते आणि 10व्या दिवशी विजय झाला, त्यामुळे या दिवसाला विजय दिवस असं सुद्धा म्हटले जाते.